नमस्कार, आम्ही पाचोरा येथून आलेलो आहोत. माझं नाव सुभाषित भागवत महालपुरे आणि ही माझी पत्नी गायत्री महालपुरे. आम्ही इथे आज मंगळग्रह मंदिरात पंचामृत अभिषेक करण्यासाठी आलेलो आहोत. ॲक्च्युली अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने इथला कारभार आहे आणि आम्हाला पूजा करून अतिशय मनाला आध्यात्मिक समाधान इथं लाभलेलं आहे. इथं आम्ही या अभिषेकसाठी 6 महिन्यांपूर्वी बुकिंग केलेली होती आणि आज आमचा इथं नंबर लागला आहे. अतिशय विविध राज्यातून, देशातून इथं भाविक लोक येत असतात आणि त्यांना इथं आल्यानंतर निश्चितच समाधान होतं आणि त्यांचे काही प्रश्न इथं मार्गी लागतात. तर माझी इथं आल्यानंतर या संस्थेचे जे संचालक असतील त्यांनी आम्हाला अतिशय इथं व्यवस्थित सहकार्य केलं. इथला स्टाफसुद्धा अतिशय कोऑपरेटिव्ह आहे आणि मेन म्हणजे मला एक गोष्टीचा आनंद इथं आहे की इथं प्रत्येक गोष्टीची एक देणगी यांनी नेमून दिलेली आहे की या या अभिषेकसाठी इतके रुपये आणि कुठलाही इथला वर्ग एक्स्ट्राचे जर तुम्ही कोणाला पैसे देण्याचा प्रयत्न जरी केला तरी कोणी तुमच्याकडून 1 रुपया एक्स्ट्रा घेत नाही. जे संस्थांनी ठरवून दिले तेवढीच देणगीमध्ये तुमचं इथं काम होतं आणि अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने काम पार पडतं. त्याच्यामुळे हे संस्थान एकमेव असं संस्थान आहे राज्यामध्ये की इथं अतिशय पारदर्शकपणे कारभार चालतो, याचा आम्हाला एक जिल्ह्यातले प्रतिनिधी म्हणून आनंद आहे. धन्यवाद.